काल सतरा तारखेला या बैठकीमध्ये आमच्या पूर्ण राज्याची जी कोर समिती आहे ती इथे आलेली आहे. काल रात्रीपासून म्हणजे संध्याकाळी सात वाजल्यापासून आम्ही लोक महाराष्ट्रातील कंत्राटदारांच्या महत्वाच्या अशा ज्वलंत प्रश्नासाठी इथे आम्ही वेळ घालवलेला आहे. इथे आमचे लीगल टीमचे सुद्धा जे प्रमुख आहेत ते सुद्धा आहेत. महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघाने नुसतं कंत्राटदारांच्या हितासाठी रस्त्यावर उतरून लढाई केलेली नाहीये, तर त्यासाठी लीगल टीम सुद्धा आम्ही तयार केलेली आहे आणि त्या लीगल टीमने सुद्धा हे काम केलेलं आहे. तर मी आता आमचे राज्याध्यक्ष जे आहेत माननीय मिलिंदजी भोसले साहेब यांना विनंती करतो की त्यांनी या पत्रकार परिषदेला संबोधित करावं. मला असं वाटतं पत्रकारांनी जर प्रश्न विचारले तर चांगलं राहील. पत्रकारांना एक माहिती देण्यात यावा.
पहिले माहिती द्या.
पहिले माहिती तर आपल्या कार्यक्रमाचे दोन दिवस कार्यक्रम सुरू झाला त्याबद्दल.
नमस्कार, मी मिलिंद भोसले, महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघ व राज्य अभियंता संघटना अध्यक्ष. माझ्या व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे सर्व मान्यवर संजय मैन साहेब, सुनील नागराळे, बाबूलाल, सुरेश कडू पाटील, त्यानंतर आनंद पाटील, कांतीलाल दुबल, सुबोध सरोदे, हे सर्व विभागीय अध्यक्ष, सहा विभागाचे महाराष्ट्राचे पाच सहा विभाग आहेत, त्या विभागाचे अध्यक्ष व सर्व पदाधिकारी. ही महाराष्ट्रातली अशी एकमेव बैठक आहे. या आजच्या बैठकीला जवळपास एकोणतीस जिल्ह्याचे प्रतिनिधी आत्ताच्या घडीला बरं का साडे अकरा वाजेपर्यंत एकोणतीस जिल्ह्याचे, बारा वाजेपर्यंत तुम्हाला आकडा तेहतीस जिल्ह्यापर्यंत जाईल. म्हणजे महाराष्ट्रात पस्तीस जिल्हे आहेत, त्यापैकी तेहतीस जिल्हे आपल्या या बैठकीला उपस्थित आहेत. हे फार मोठं यश आहे. आणि महाराष्ट्र राज्य अभियंता आणि कंत्राटदार महासंघाची दोन्हीचीही संयुक्त बैठक आपण इथं सोलापूर ठाणे इथं आयोजित केलेली आहे. याचं कारण असं आहे की महाराष्ट्र शासनाने सार्वजनिक बांधकाम विभागाचे जवळपास शहाऐंशी हजार कोटी रुपयाचे देयक प्रलंबित आहेत. जलजीवन मिशनचे जवळपास साडेसोळा हजार कोटी रुपये प्रलंबित आहेत. त्यानंतर जलसंधारणचे जवळ तीच परिस्थिती अठरा हजार कोटीच्या आसपास आहे. त्यानंतर जी टेंडर प्रक्रिया आहे, ही जी टेंडर प्रक्रिया झालेली आहे चौसष्ट हजार कोटी रुपयाची, पुढील पाच वर्षाचे टेंडर एका वर्षातच शासनाने मागच्या वर्षी इलेक्शन बघून केलेलं आहे. ह्याचा निधी याला आमच्या हिशोबाने कमीत कमी तीन ते चार वर्ष लागतील. गेल्या तीन महिन्यापासून जवळपास पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आम्ही शासनाला पहिल्यांदा पत्र लिहिलं की या विभागाचे देयक द्या. आम्ही त्यांना पंधरा दिवस मुदत दिली तीस जानेवारीपर्यंत. तीस जानेवारीपर्यंत त्यांनी काय केल्यानंतर आम्ही परत एक एकतीस जानेवारीला पत्र दिलं की जेणेकरून हा विषय सुटावा, अन्यथा आम्ही पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून राज्यातील विकासाची कामं बंद करणार असा इशारा दिला.
राज्य शासनावर याचा उपयोग न झाला तर आम्ही पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून राज्यातील विकासाची कामं बंद केली. त्याचा पुढचा कार्यकाळ असा झाला की राज्य शासनाने सार्वजनिक बांधकाम मंत्री यांनी आमच्याबरोबर अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी मंत्रालयात एक बैठक घेतली. सदर बैठकीमध्ये आमच्या राज्य संघटनेचे दोन्ही संघटनेचे शिष्टमंडळ जवळपास एक पन्नास लोक उपस्थित होते. त्यावेळेला त्यांनी सांगितले की एकतीस मार्च पर्यंत आपण पैसे देण्याची व्यवस्था करूया. पण एकतीस मार्चला जवळपास सगळ्या जिल्ह्याचा आम्ही आढावा घेतल्यानंतर पाच ते दहा टक्के एवढाच निधी बांधकाम विकासाचे काम म्हणजे मेंटेनन्सचे कामं आणि रस्त्याचे कामं यांना फक्त पाच ते दहा टक्के निधी उपलब्ध झालेला. ही अत्यंत घोर चेष्टा आहे. जेव्हा राज्याची शहाऐंशी हजार कोटी रुपये सगळ्या विभागाचे देयक प्रलंबित असताना तुम्ही फक्त तीन हजार अडीच हजार कोटी रुपये जर देत असाल तर हा निधी सगळा पूर्ण होण्यासाठी अंदाजे दोन ते अडीच वर्ष लागतील. पण शासनाने दुसऱ्या बाजूस मात्र एक चुकीची पद्धत लाभार्थी योजना चालू केलेली आहे. आता आमचे बसलेले सगळे महाराष्ट्राचे कंत्राटदार आहेत. आज लेबरचा प्रॉब्लेम आहे. प्रत्येकाला घरात बसून जर पंधराशे रुपये मिळत असतील तर तुम्हाला लेबर कामाला येत नाहीये. ही शासन स्वतःच्या स्वयंभू फायद्यासाठी काही गोष्टी करत आहे, पण जे विकासाचे कामं करणारे जे कंत्राटदार आहेत त्यांची विकासाचे कामं गेल्या दोन अडीच महिन्यापासून सफर होऊन जवळपास बंद पडलेले आहेत, पण शासनाला याची कामं नाही. यासाठीच आज ठाणे इथं आपण ही बैठक आयोजित केली, जेणेकरून या बैठकीत आपल्याला जो महत्वाचा निर्णय शासन दरबारी पोहोचवायचा आहे आणि आम्हाला काही लिगलच्या गोष्टी सुद्धा आम्ही करत आहोत. ग्राम विकास विरोधात सुद्धा आम्ही एक दोन दिवसाच्या आत मोठी केस मुंबई हायकोर्ट आणि औरंगाबाद हायकोर्टमध्ये सुद्धा दाखल करायच्या परिस्थितीमध्ये आहोत, जवळपास झालेलीच आहे. त्यानंतर क्लबिंगच्या विरोधात ते छोटे छोटे जे कंत्राटदार आहेत ते छोटे छोटे कंत्राटदाराचे छोटे छोटे कामं एकत्र करून मोठ्या निविदा करण्याचा अलीकडे एक प्रश्न चालू आहे, म्हणजे जेणेकरून मोठे टेंडर काढायचे आणि मोठे टेंडर काय ठराविक लोकांना मॅनेज करून द्यायचे. यासाठी सुद्धा आम्ही सुप्रीम कोर्ट, दिल्लीच्या सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा कॅवेट दाखल केलेला आहे की या बाबतीमध्ये आमचे हे निर्णय क्लबिंग करणं चुकीचं आहे. या सगळ्या गोष्टी करत असताना शासन दरबारी आम्हाला ह्या संघटनेवरती प्रचंड मोठा दबाव शासनाकडे येतोय. जेव्हा आपल्यासारखे पत्रकार असतात जे निर्भीडप्रमाणे बातम्या देतात तेव्हा शासन स्तरावरती आम्हाला केलं की तुम्ही शासनाची बदनामी किती करताय, पण हे विकासाचे काम करणारे कंत्राटदाराचे तुम्ही देत नाही देयक. हे काय नुसते कंत्राटदार नाही, एका कंत्राटदाराच्या पाठीमागे कमीत कमी शंभर ते दोनशे असतात, त्याचे सप्लायर्स असतात, त्याचे लेबर्स असतात, प्रचंड मोठ्या लिक्विडिटी त्या माणसाच्या पाठीमागे असते. जवळपास राज्यातील तीन लाख कंत्राटदाराचे नेटवर्क असलेली ही राज्यातल्या दोन एकमेव संघटना आहे. तीन लाखावर बाकीची लोक किती अवलंबून आहेत तुम्हीच विचार करा. आज लाडकी बहीणपेक्षा लाडकी बहीणला जे एक कोटी चाळीस लाख किंवा दोन कोटी त्याच्यापेक्षा जास्त डबल सफर झालेले हे कॉन्ट्रॅक्टरची संख्या आहे.
साहेब, आप वारंवार आंदोलन करूनही आपली देयक दिली जात नाही आहे शासनाकडनं. किती वेळा आंदोलन करणार आपण असं?
आम्ही आता पाच फेब्रुवारीपासून काम बंद आंदोलन केले. त्यानंतर आम्ही अकरा मार्च अकरा मार्च आणि जवळपास चोवीस पंचवीस फेब्रुवारी असं दोन वेळेस धरणे आंदोलन आणि मोर्चा पण केलेला आहे. आम्ही एकतीस मार्च पर्यंत वाट बघितली की बाबा ह्या आंदोलनाचा काय इफेक्ट होतो, पण एकतीस मार्चच्या आसपास पैशाची परिस्थिती बघितलं तर आमच्या लक्षात आलं की लगेच आम्ही तातडीने एकतीस मार्च संपल्या संपल्या आम्ही दहा बारा दिवसात सगळा निर्णय घेतला.
सर, तुम्ही आता म्हणालात, एक्सक्यूज मी, तुम्ही आता म्हणालात की निवडणुका लक्षात नजरेसमोर ठेवून राज्य शासनाने पाच वर्षाच्या ज्या विविध विविध कामं होती ती एका वर्षात राबवली. याचा अर्थ कॉन्ट्रॅक्टरांच्या माध्यमातून शासनाने निवडणुकीसाठी निधी जमा केला असा होतो असा होतो का?
हो, शंभर टक्के त्यात काय सत्यता आहे, काय चुकीचं नाही.
आणि दुसरा प्रश्न असा आहे, जसं तुम्ही म्हणालात की सरकारच्या योजना राबवत आहेत, म्हणजे लाडकी बहीण योजना वगैरे, या योजनाच्या माध्यमातून लोकांना घर बसल्या पैसे मिळत असल्यामुळे तुम्हाला मजूर मिळत नाही, त्याबाबत तुमचं काय म्हणणं आहे?
लाडकी बहीण जी ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जी शासनाने जाहीर केली त्याच वेळेस आमच्या कॉन्ट्रॅक्टरचं जवळपास शेहेचाळीस हजार कोटी रुपयाचे देयक प्रलंबित होती. आज जवळपास तोच आकडा दुप्पट झालाय. ही जेव्हा लाभार्थी योजना चालू करतायत, चालू करत असताना शासनाचे विकासाचे कामं करणाऱ्या कंत्राटदारालाच पेमेंट देत नाही आणि दुसऱ्या बाजूला मात्र शासनाचं असं धोरण आहे की सोपा मार्ग आहे, डायरेक्ट हातात पैसे द्यायचे आणि तुमचे काय असेल ते बाकीच्या गोष्टी साध्य करायच्या. पण ज्या विकासाचे कामं केल्यावर कंत्राटदाराला पैसे जर मिळाले नाही, आज एक लाख रुपयाचं समजा माझं बिल असेल तर त्याचे एक लाखाचे दहा हजार प्रमाणे दहा बिलाचे पार्ट्स करतात ते दर तीन महिन्यांना दहा टक्के दहा टक्के दहा टक्के. मी कधी किती दिवस लागतील तुम्ही याच्यावर विचार करू शकता.
याचा अर्थ तुम्हाला म्हणजे तुमचा असं हे ज्या लाडकी बहीण योजनेसारख्या ज्या योजना सरकारने राबवल्या आहेत त्या बंद कराव्यात आणि विकास कामांकडे लक्ष द्यावं असं तुमचं हे आहे का?
राज्य शासनाचं बजेट जे जवळपास सात कोटी आहे त्यातला निदान रेव्हेन्यू म्हणजे सरकारी लोकांचा पगारासाठी तीन कोटी चोवीस लाख रुपये जातात. ह्यामध्ये आता लाडकी बहिणी जवळपास चोपन्न हजार कोटी रुपयांचा जो भर घातलेला आहे त्याच्यामुळे विकासाच्या कामाला जे पूर्वी पस्तीस टक्के शिल्लक होते ते पस्तीस टक्के मधलेच तुम्ही जवळपास चोवीस टक्के आता काढून घेतले. आता दहा टक्के म्हणजे राज्यातले जे सव्वीस डिपार्टमेंट आहेत असे महाराष्ट्र शासनाचे की जे स्थापत्य, इलेक्ट्रिकल हे ते कामं विकासाचे कामं करतात आणि शासनाने हे सगळं उपलब्धी झाल्यानंतर आता एक जी आर काढलाय की जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत राज्यातील एकही विकासाचं काम मंजूर करायचं नाही.
आताच्या म्हणजे आत्ताच्या स्तरावर तुमचे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत राज्य महाराष्ट्रातले जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांचे राज्य शासनाकडून त्यांना एकूण किती म्हणजे त्यांची जी थकबाकी आहे ती किती येणं बाकी आहे, विविध कामांची किती थकबाकी बाकी आहे आताच्या घडी
तर आता मी तुम्हाला मागे सांगितलं की आम्ही एकोण हजार कोटीची मागणी मागची होती सगळ्या डिपार्टमेंटची. ह्या सगळ्या ह्या मार्चला आमच्या हिशोबाने साडेचार हजार कोटी रुपये सगळ्या डिपार्टमेंट मधून फक्त मिळाले, फक्त मिळाले.
मिळाले? साडेचार हजार कोटी. मी तेच विचारतोय की साडेचार हजार कोटी तुम्हाला मिळाले, तुमची थकबाकी किती आहे?
हा,
तुम्हाला एकूण एकोणनव्वद हजार कोटी ही अख्ख्या महाराष्ट्रामधून वेगवेगळे ठेकेदार आहेत त्यांना येणे, त्यातले फक्त चार हजार कोटीच मिळाले.
एकोणनव्वद हजार कोटी. हो हो, ते सुद्धा मार्च सारख्या परिस्थिती. मार्च हा कॉन्ट्रॅक्टरचा आत्मा आहे. मार्च महिना हा कॉन्ट्रॅक्टरचा आत्मा आहे. याचं कारण काय की त्यांची जे बिलं मिळणार आहेत त्याच्यावर बँकेचे त्यांचे खाते अवलंबून आहे. त्याचा सिव्हिल रिपोर्ट इतका खराब झालाय. आज सिव्हिल जर कॉन्ट्रॅक्टरचा खराब झाला तर कोणी कॉन्ट्रॅक्टरला कर्ज प्रकार हा देतच नाहीये. इथं बसलेल्यापैकी जवळपास आमचे जेवढे कंत्राटदार विकासक आहेत त्यांचे सगळ्याचे मार्च मध्ये जवळपास सिव्हिल खाली आहे.
आता जर तुम्हाला जर ही जवळपास पंच्याऐंशी हजार कोटीची बिलं तुमची जी रखडलेली आहे, ही जर पंच्याऐंशी हजार कोटीची बिलं जर आता तुम्हाला आली नाही तर पुढच्या टप्प्यातली जी विकास कामं आहेत राज्य शासनाची राज्यामध्ये जी राबवली जाणार आहे त्याच्यावर त्याचा काय परिणाम होईल आणि ठेकेदार ह्याच्यापुढे निविदा दाखल करतील का आणि कामं करतील का?
आता सर तुम्हाला मी सांगतो की विकासाचे आम्ही कामं पाच फेब्रुवारीपासून बंद केलोय. एकतीस मार्च नंतर ना त्याची परिस्थिती अजून बिकट होईल. आता शासन दरबारी विकासाची कामं करण्याची कोणी धजावणार नाही, कारण काय पेमेंटची शाश्वती कोणत्याही पद्धतीची नसल्यामुळं यापुढे विकासाचे कामं कोण करणार नाही. परत शासनाने जो जी आर काढलेला आहे की विकासाचे कामच मंजूर करायचे नाही, त्यामुळे अत्यंत दयनीय परिस्थिती राज्याच्या विकासाच्या बाबतीत होणार एवढं मात्र नक्की.
अ, सर, आज राज्यस्तरीय बैठक घेतली आहे. अ, उद्या परवामध्ये मोर्चे वगैरे तुम्ही काढणार आहेत. काय वाटतं, ह्या सर्वांमधनं राज्य सरकारला जाग येईल का?
नाही, आम्ही मोर्चा पण काढतोय, आंदोलन करतोय सतत. आज अडीच तीन महिने आमचा कंटिन्युअस पाठपुरावा पण चालू आहे. मंत्र्यांबरोबर बैठक होते. आता आमचे संजय नागपूरचे आहेत संजय मेन यांनी सुद्धा मुख्यमंत्र्याच्या गावात मुख्यमंत्र्यांबरोबर सविस्तर चर्चा केली. मुख्यमंत्र्यांनी सुद्धा त्यांना काय आश्वासन दिलं ते विचारा, त्यांनी प्रिन्सिपल सेक्रेटरीकडे जावा, तिथं बैठक लावा. जर राज्याचे मुख्यमंत्री जर वेगळा मार्ग सांगत असतील, ज्याच्या हातात सगळी चावी आहे, तर ते अत्यंत चुकीचं आहे की जेणेकरून हा प्रश्न राज्य स्तरावर सुद्धा प्रचंड मोठा गंभीर स्वरूप धारण करण्याची दाट शक्यता आहे.
म्हणजे सर, एका ठिकाणी जे दाखवलं जात आहे चित्र की महाराष्ट्र राज्य विकासाच्या दृष्टीने पुढे जात आहे, म्हणजे असं चित्र आहे का की आतून बाहेरून सगळं चांगलं दिसतंय आणि आतून सगळं पोकळ झालंय, अशी राज्य शासनाची अवस्था आहे का?
राज्य शासनाची आर्थिक परिस्थिती अत्यंत गंभीर आहे हे महाराष्ट्र राज्य कंत्राटदार राज्य अभियंता संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांकडून आम्ही जाहीर करतो. याचं कारण आहे, तुम्ही कुठल्याही इथे बसलेल्या एकाही माणसाला विचारा गोपनीय पद्धतीने की पैसे मिळतात का, पैसे मिळायची काहीही गॅरंटी नाही. आणि पैशाच्या बाबतीत आम्ही जेव्हा मागणी करतोय तेव्हा कुठलाही मंत्री समर्पक उत्तर देऊ शकत नाही, इन्क्लुडिंग सीएम.
सर, मुख्यमंत्री प्रत्येक भाषणामध्ये म्हणतात की महाराष्ट्र आता थांबणार नाही.
आता ते हा राजकारणाचा भाग आहे, त्या बाबतीत न बोललेलं बरं. आम्ही तर कुठं थांबलोय सध्या, आम्ही आंदोलन करतच आहोत, दररोजच करणार आहे. यश येईल नाही येईल ती गोष्टी वेगळी, पण शासनाला आम्हाला आंदोलनाशिवाय पर्याय नाही. लीगल सुद्धा आम्ही ऍक्सपर्ट सगळ्या भरपूर गोष्टीची चर्चा करतोय. आमच्या राज्य कंत्राटदार महासंघात सुप्रीम कोर्टाचे तीन वकील, मुंबई स्तरावरचे दोन वकील आणि स्थानिक औरंगाबाद या स्तरावरचे दीड दोन दोन तीन तीन वकील आहेत. असं म्हणून आमचा एक पाच ते सहा वकिलांचा मोठा गट आहे. आणि आता इथं सुद्धा महेंद्र आव्हाड सर म्हणून आहे, त्यांना सुद्धा आम्ही पुण्यावरून खास बोलवलं. ह्या गोष्टी सगळ्या लिगलीमध्ये करून घेऊन जेणेकरून या शासनाला सुद्धा अडचणीत आणणं आमचं कर्तव्य आहे.
ह्याच्या पुढे आता तुम्ही मागाशी म्हणालात की कोर्टामध्ये तुम्ही दाखल करणार पिटिशन, तर ती भूमिका काय असणार आहे ती जरा विशद करा. संघटनेच्या वतीने
संघटनेच्या वतीने काल आमची कोर कमिटीची बैठक रात्री झाली. त्या कोर कमिटीमध्ये आम्ही सगळ्यांनी ठरवलं की आम्ही आंदोलन तर एका बाजूने करतच आहोत, पण शासनाला आंदोलनाच्या काही गोष्टीत फरक पडत नसेल तर शासनाला लीगल नोटीस, ज्या ज्या विभागाचे निधी आहे, ज्या ज्या विभागाचे काम आहेत याबाबत लीगल नोटीस आम्ही सगळ्या ऍक्सेप्ट करून वकिलातर्फे सगळ्या डिपार्टमेंट्सला आम्ही नोटीस देतो आणि त्याची माहिती शासनाचे मुख्य सचिव, प्रिन्सिपल सेक्रेटरी यांना सुद्धा आम्ही देण्याच्या मनस्थितीत आहे. त्यांना सुद्धा नोटीस दिल्यानंतर जर कंत्राटदाराचे देयक तुम्ही देत नसाल तर तुमची बसायची खुर्ची जी आहे ती खुर्ची आणि पंखे सुद्धा जप्त करण्याचा आदेश न्यायालय देऊ शकतो. कारण आमची पंढरपूरला मागं परवा केस झालेली आहे. कॉन्ट्रॅक्टरचं बिल थोडं लेट केलं त्यांनी सहा महिने, तर न्यायालयाने असा निर्णय दिला की ज्या कार्यालयामध्ये ते अधिकारी बसतो त्या अधिकाऱ्याची खुर्ची आणि त्या कार्यक्रमाचे टेबल आणि पंखे जप्त करा. अशा पद्धतीने शासनातर्फे निर्णय होऊ शकेल अशी आम्हाला दाट शक्यता आहे.
सर, तुम्ही आता जे एकोणनव्वद हजार सर एकोणनव्वद हजार कोटीचं जी थकबाकी तुम्ही म्हणाला, त्या ह्याच्यामध्ये सर्वाधिक थकबाकी असलेला जिल्हा कोणता? म्हणजे तुमच्याकडे आता एवढी आकडेवारी आहे तर सर्वाधिक जो शासनाकडून येणारी जी बिलं आहे ती कोणत्या जिल्ह्यात रखडली आहे? म्हणजे एखादं
सगळ्यात जास्त मेंटेनन्सचे कामं करणारा जिल्हा हा मुंबई आहे. मुंबईचे जवळपास साडेसहाशे सातशे कोटी रुपये बिल्डिंग मेंटेनन्सची पेंडिंग आहे. रस्त्याची जर तुम्ही विचार केला, रस्त्याचे जे कामाचा तुम्ही विचार केला तर जवळपास यवतमाळ डिस्ट्रिक्ट आहे, यवतमाळ डिस्ट्रिक्ट त्यांचे प्रचंड मोठे पेंडिंग आहे. त्यानंतर तुम्ही खाली जर पश्चिम महाराष्ट्राकडे तर पुणे जिल्ह्याचे पण तेवढेच पेंडिंग आहेत. मला मनाचं काय की ही जी पेंडिंग परिस्थिती आहे ही दहा वर्षात अशी कधीच नव्हती. दोन हजार चोवीस ला तुम्ही आजच्या स्टेजला आकडा काय होता बघा आणि आज दोन हजार पंचवीसच्या मार्च मधला काय आकडा बघा, तुम्हाला ह्यामध्ये पाचपट फरक पडतोय. मागच्या वर्षी एवढी डिपार्टमेंटची हे नव्हती, पंधरा वीस हजार कोटी रुपयाची बाकी असेल, पण या वर्षी सर एकोणनव्वद हजार म्हणजे पाचपट पद्धतीने पुढे गेलो आपण.
सर, आज राज्यस्तरीय बैठक आहे, तुम्ही सर्व कंत्राटदार जमा झालेले आहेत. नेमका या बैठकीत घेण्यामागचा उद्देश काय आणि कोणकोणते मुद्दे आपण या संपूर्ण कंत्राटदारांसोबत चर्चा करणार आहात आणि पुढचं पाऊल कसं?
आणि आता आम्ही जी बैठक बोलवली आहे त्या बैठकीला राज्यातून प्रचंड प्रतिसाद आहे. जवळपास सत्तावीस जिल्हे तर साडे अकरा अकरापर्यंत आहेत. आम्ही चार जिल्हे इथे तेहतीस जिल्ह्यापर्यंत आमचं नेटवर्क आहे, म्हणजे पस्तीस जिल्ह्यात आहेच. या याच्यामध्ये आम्ही तीन गोष्टी विचार करतोय की आमचं आंदोलन पुढं कसं चालू ठेवायचं आहे, त्यानंतर जे पैसे शासन देत नाही त्या बाबतीत काय करणे, आणि आता शासनाने जे पैसे दिलेत हा सर्वात महत्वाचा मुद्दा आहे. शासनाने जे पैसे दिले त्याचं वाटप व्यवस्थित झालेलं नाही. म्हणजे त्या संबंधित अधिकाऱ्याकडे जेव्हा पैसा येतो तो अधिकारी त्याला मनाला वा जसं वाटतं तसं वाटप करून मोकळा झालाय, असं आम्हाला गेल्या पंधरा दिवसात परिस्थिती दिसतीये. उद्या शासनाला आम्ही आंदोलन करणार, शासन तुम्हाला एक रुपया देणार, पण एक रुपया वाटप करायचा अधिकार शासनाचा नाही, संबंधित अधिकाऱ्याचा आहे. पण तो एक रुपयाचं वाटप सुद्धा संबंधित अधिकारी एकाला बी दिलं तरी त्याचा ते काय अडचण नाही. ही मानसिकता जी आहे या संबंधात आम्ही लिगल काल चर्चा केलेली आहे. हा दुसरा विषय. आणि तिसरा विषय म्हणजे जे चौसष्ट हजार कोटी रुपयाचे कामं मंजूर केलेत, ज्या वेळेस हे एवढे मोठे सगळे महाराष्ट्रात कामं केले तेव्हा राज्याची आर्थिक परिस्थिती बिघडणार नाही ह्याची राज्य शासनाला जाणीव नव्हती का? आताच तुम्हाला ही परिस्थिती आल्यानंतर आता कसं काय जी आर काढला तुम्ही की त्यावेळेस तुम्ही असं असं केलं, मग तुम्ही त्यावेळेस आर्थिक मंजुरी आर्थिक विभागाने दिलीच कशी काय? आणि आता तुम्ही उपलब्धी झाली तुम्हाला की आपण फार खड्ड्यात गेलेलो आहे. आणि मला सांगायला आनंद वाटतोय की आम्ही दुसऱ्या पद्धतीने मार्गक्रमण करतोय. अशा काही फेडरल बँक आहेत भारतातल्या की त्या आमच्या संघटनेला सहकार्य करायला तयार आहेत. हा प्रस्ताव सुद्धा आम्ही मागं महिन्या दोन महिन्याखाली शिवेंद्रराजे भोसले साहेबांच्या बरोबर बैठक झाली होती, त्या बैठकीत प्रस्ताव ठेवला होता. संबंधित बँकेचे दिल्लीवरून अधिकारी सुद्धा आम्ही त्यांना हा प्रस्ताव आवडला, तो त्यांनी मंजूर करून राज्य शासनाकडे पाठवला. राज्य शासनाच्या सीएम साहेबांबरोबर चर्चा झाली, पण अर्थमंत्र्याकडे हा विषय अडकून पडलाय. का अडकून पडलाय किंवा काय करायचं आहे शासनाला? कारण शासनाची बी इज्जत आहे का नाही असं दिसतंय. कारण शासन सुद्धा दबकते की एवढे मोठे जर आपण बँकेकडनं कर्ज घेतलं आणि कॉन्ट्रॅक्टरचे पेमेंट केलं तर आपण हे नव्वद हजार कोटी कसे फेडायचे, इकडे दुसऱ्या पद्धतीने त्या बँकेचं चक्रवाढ व्याज शासनावर लागू होईल अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. म्हणजे एकंदरीत परिस्थिती राज्याची बिकट असल्यामुळेच ही बैठक आम्ही एकतीस मार्च संपल्यानंतर दहा पंधरा दिवसात आम्ही अहवाल घेतल्यानंतरच हे करत आहे.
सर, तुम्ही मागाशी म्हणाला की मागील दहा वर्षापेक्षा ही सगळ्यात बिकट परिस्थिती आहे. तर कोरोना काळात कोरोना काळ होता त्याच्यामध्ये आपण तर कोरोना काळातल्या पेक्षाही बिकट परिस्थिती आता आहे का?
कोरोना काळामध्ये साहेब पैसे नव्हते कॉन्ट्रॅक्टरकडे, असं नाही, सरकारकडे पैसे होते. तेव्हा मागील चार पाच वर्षाचा अभ्यास केल्यानंतर लक्षात येईल की दरवर्षी साहेब महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक बांधकाम विभागाचं बजेट हे पंधरा हजार कोटी रुपये आहे साहेब, पंधरा हजार. ग्राम विकासचं साडेसात आठ हजार कोटी आहे. जर पंधरा हजार कोटीचं बजेट असेल तर तुम्ही कामं मंजूर करायला लय झाले दहा हजार बारा हजार कोटी रुपयाची मंजूर करायला थोडीशी लायबिलिटी ठेवणं गरजेचं आहे. पण साहेब इथं पंधरा हजारच्या वेळी चौसष्ट हजार कोटी रुपयाचे वर्क ऑर्डर ऑलरेडी झालेत. म्हणजे आता जे व्यासपीठावर आमचे बसलेले माणसं आहेत त्यांच्या नावाने वर्क ऑर्डर सुद्धा झालेले आहेत. मग ही परिस्थिती जर बदलायची असेल तर याला केंद्र शासनाकडनं फार मोठं अर्थसहाय्य महाराष्ट्र शासनाने घेणं अत्यंत गरजेचं आहे. जीएसटीच्या माध्यमातून इतर माध्यमातून महाराष्ट्र शासन भरपूर पैसे केंद्राला देतं, तर केंद्राला पण आम्ही पत्र पाठवले दोन ठिकाणी, केंद्राकडनं रिस्पॉन्स मिळाला तर या बाबतीत सॉल्व्ह होऊ शकतो. पण राज्य शासनाला सुद्धा केंद्र शासन खेळवत आहे असं सध्या दिसतंय.
हा, चला घ्या.
नमस्कार, मी संजय वेद, कार्याध्यक्ष, महाराष्ट्र महा महासंघ. मागच्या दोन तीन वर्षात शासनाने नवीन पायंडा निर्माण केला आहे. मोठमोठे कामं काढायचे, सगळे वेगवेगळ्या गावाचे तहसीलचे रोडचे कामं एकत्र करायचे आणि मोठं टेंडर काढायचं पाचशे करोड, हजार करोड. ही आमच्या दोन्ही संघटना म्हणजे महाराष्ट्र कंत्राटदार महासंघ आणि राज्य संघटना ही मध्यम आणि छोट्या कंत्राटदारांची संघटना आहे. तर शासनाच्या धोरणाने असं झालंय की मोठ्या कंत्राटदारांना अजून पाचशे करोड वाल्याला हजार करोडचं बनवायचं आणि छोटे ठेकेदार पूर्ण संपवायचे, अशी काहीतरी नीती शासनाची दिसत आहे. आणि त्यामुळे आमचे छोटे कंत्राटदार, सुशिक्षित बेरोजगार किंवा लेबर संस्था हे लोक पूर्ण म्हणजे शेतकऱ्यासारख्या म्हणजे आर्थिक बिकट परिस्थितीतून जात आहे. मागे पुढे म्हणजे शेत कंत्राटदारांना अशी परिस्थिती येऊ नये, त्यांना आधार मिळावा, त्यांना प्रोत्साहन मिळावं, त्यांना हिंमत मिळावी म्हणून आम्ही ही राज्यस्तरीय मिटिंग घेत असतो. इव्हन ऑफिशियली मुख्यमंत्र्यांनी कबूल केलं की पाचपट लायबिलिटी वाढली आहे. कशी वाढली ते म्हणजे ते त्यांच्या चेहऱ्यावर चिंता दिसत होती. ते म्हणाले नियोजन करतो, हे करतो, पण मार्चमध्ये काही ठोस त्यांनी म्हणजे ठोसपणे काहीतरी नियोजन केलं नाही आणि पैसे मिळाले नाहीत. आणि जे मोठे कंत्राटदार आहेत, जशा हॅमच्या योजना आहेत, हे त्यांना इंटरेस्ट मिळतो, त्याच्यामुळे ते मोठे कंत्राटदार ओरडत नाही, कारण की त्यांना त्याचा इंटरेस्ट मिळतो. पण शासनाने जी आर काढलेला आहे, छोट्या ते मोठ्या सगळ्या कामांना म्हणजे इंटरेस्ट देण्यात यावा, परंतु ते अप्लिकेबल नाही, कुठल्याच टेंडरमध्ये ते लागू करत नाही. त्याच्यासाठी आमचा एक मेन लढा आता लढायचा आहे. आम्हाला लिगल नोटीस गव्हर्नमेंटला द्यायची आहे. हॅम सारखे प्रोजेक्ट असे आहेत तर तिथे त्यांना पैसे वेळेवर मिळतात आणि समजा दोन तीन महिने लेट झाला तर त्यांना इंटरेस्टही मिळतो. छोट्या कंत्राटदाराचं आणि मध्यम कंत्राटदाराचं याच्यात जास्त मरण आहे. ही भूमिका आपण शासनद्वारे आपण मांडावी अशी आमची आग्रहाची विनंती आपल्याला आहे.
जाऊ जाऊ पुढे.
जा दादा,
आमच्या या पत्रकार परिषदेला सर्व पेपर, मल्टीमीडिया यांनी उपस्थित राहून आमची दुःख या समाजासमोर आणण्याचा प्रयत्न करत आहेत आणि त्यांच्या या प्रयत्नामुळे आमच्या मागण्या सरकारपुढे जातील व आम्ही विश्वासाने सांगतो, सरकार याचा विचार करण्यास भाग पडेल. आणि मी या सर्व पत्रकारांचे शतश आभारी आहोत. अभिनंदन. आणि त्या कार्यक्रमात उपस्थित असलेल्या सर्वांचे मी आभार मानतो.
जा, बाईट घ्या.